नमस्कार मंडळी. अंकशास्त्रानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष 2024 यासाठी आपण ही मालिका तयार करत आहोत. अंकशास्त्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या मुलांकानुसार कसं राहणार आहे हे नवीन वर्ष 2024. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, म्हणजेच ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो त्या तारखेची एक अंकी बेरीज, ज्याला मुलांक असं म्हणतात. आजच्या भागामध्ये आपण अर्थातच नंबर 1 म्हणजे एक मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं राहणार आहे इथपासून सुरुवात करणार आहोत. मुलांक 1 म्हणजे ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्यात 1, 10, 19, 28 या तारखेला झालेला आहे त्यांचा मुलांक असतो 1. यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम म्हणजे आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक <clears throat> अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे ह्या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम मिळतो हे कधीही विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतील या वर्षभरामध्ये. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे 2024 हे जे आहे या वर्षाची जर आपण अंकांची बेरीज केली 2 2 4 तर ती 8 येते आणि 8 ही संख्या शनिग्रहाच्या अंमलाखाली येते. आणि आपण आत्ता जी मुलांकाची माहिती घेत आहोत तो मुलांक आहे 1, हा अंक येतो रविग्रहाच्या अंमलाखाली. तेव्हा शनी बरोबर मुलांक 1 याचा कसा संबंध राहणार या वर्षभरामध्ये, काय मिळतील शुभ आणि अशुभ परिणाम याचीच माहिती आपल्याला विस्तृतपणे घ्यायची आहे. या वर्षातलं आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, आपले नातेसंबंध याविषयी जाणून घ्यायचे आहेत. तसं मुलांक 1 म्हणजे नक्की काय असतो स्वभाव. मुलांक 1 याचा स्वामी रविग्रह असल्यामुळे आपण कर्मप्रधान व्यवस्थेला अधिक प्रमाणात महत्त्व देणारे असता, म्हणजेच कर्मनिष्ठ असता. सतत आपल्या कार्याच्या यशासाठी प्रयत्नशील राहणं आपल्याला जास्त आवडतं. नवनवीन गोष्टी यासाठी शिकत राहणं, समजून घेणं, स्वतःचं ज्ञान वाढवत जाणं, अपडेट करणं हे सुद्धा आपल्याला आवडतं आणि या गोष्टी आपण सतत करत राहण्यासाठी प्रयत्नशील सुद्धा असता, आग्रही सुद्धा असता, ज्यामुळे सतत आपलं ज्ञान अपडेट आणि अपग्रेड करायला आपण झटत असता. शिवाय मुलांक 1 म्हणजे रविग्रह हा आपल्याला आपली आत्मशक्ती वाढवायला सुद्धा मदत करतो. शिवाय रविग्रह हा जसा अवकाशामध्ये केंद्रस्थानी राहून आपलं तेज सर्वांना देत असतो, एनर्जी देत असतो, त्याचप्रमाणे कुटुंबाची, आपण करत असलेल्या आपल्या कामाची आणि आपण स्वीकारलेल्या कामाची पूर्ण जबाबदारी अंगावर घ्यायला आपण सतत तत्पर असता. ही जबाबदारी आपण आनंदाने पार तर पाडताच, परंतु भरघोस यश सुद्धा खेचून आणता, ज्याचा आनंद आपल्याला आणि आपल्यासोबत असलेल्या मंडळींना नेहमीच उपभोगायला मिळतो.
हे वर्ष शनी ग्रहाच्या अंमलाखाली असून आपल्या मुलांकाचा स्वामी ग्रह रवी असल्यामुळे शनी व रवी हे विरोधी स्वभावाचे ग्रह आहेत. त्यामुळे साहजिकच हे नवीन वर्ष म्हणजे हे एक मुलांक असलेल्या आपल्या मंडळींना काहीसं चॅलेंजिंग राहण्याचा योग आहे आणि म्हणूनच करिअरच्या दृष्टीने पाहता काही अचानक आणि आकस्मिक अडचणीसुद्धा या वर्षात समोर येताना दिसतील. यामुळे अत्यंत सावधानता आपल्याला आपल्या नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने घेणं महत्त्वाचं राहणार आहे. कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये पटकन विचार न करता निर्णय घेणं हे आपल्यासाठी धोकादायक राहील. तेव्हा अवश्य महत्त्वाचे निर्णय योग्य सल्ला घेऊनच घेतलेले बरे राहतील या संपूर्ण वर्षामध्ये. तसेच जरा जास्त मेहनतीने यश मिळण्याचं हमखास हे वर्ष राहणार आहे आपल्यासाठी. आरोग्याचा विचार करता रवी ग्रहावर शनीचा प्रभाव पडतो. अशा वेळी आपल्याला शरीरातील हाडांच्या ज्या समस्या आहेत आजाराच्या त्या निर्माण होताना दिसतात. तसेच व्हायरल इन्फेक्शनच्या संदर्भात सुद्धा प्रचंड काळजी घ्यावी लागते. शरीरातील कॅल्शियमची कमतरता यावर लक्ष द्यावं लागतं. विशेष करून केस गळतीची समस्या, दातांचे आजार, पाठीचा मणका, पायाची हाडं या संदर्भात योग्य डॉक्टरी सल्ल्याने या काळात वागणं उत्तम राहतं. अर्थात पथ्यपाणी सुद्धा सांभाळायचं आहे. तसेच डोळ्यांच्या दृष्टीदोषावर आणि स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जीवरती सुद्धा आपल्याला या वर्षात दुर्लक्ष करून चालणार नाही. त्याचप्रमाणे वाहन चालवताना धावपळ करतेवेळी पडणं, लागणं, खरचटणं यासारख्या गोष्टींपासून सुद्धा सांभाळायचं आहे. या वर्षातील करिअर संबंधित विचार करता मल्टीनॅशनल कंपनी, परदेशातील नोकरी, व्यवसायाच्या संधी येताना दिसतील. तर स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर काम करणं आपल्यासाठी महत्त्वाचं राहील. तसेच सूर्याचा शुभ प्रभाव आपल्यावर असल्यामुळे महत्त्वाच्या अधिकारी पदावर काम करणं, प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ पदावर काम करणं, सरकारी अधिकारी क्षेत्रात स्पर्धा परीक्षांची तयारी करणं, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातील मंडळींना सुद्धा हे वर्ष नवनवीन संधी देणारं राहील. अर्थात यशप्राप्तीसाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार हे मात्र विसरून चालणार नाही. विशेष करून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह आणि रविग्रह यांची अवस्था शुभ असेल, गुरु किंवा रविग्रहाची दशा महादशा सुरू असेल, त्यांना विशेष लाभ आणि यशाची संधी या वर्षात मिळताना दिसते. याचा विशेष लाभ सरकारी नोकरी मिळवणं, मनासारख्या ठिकाणी ट्रान्सफर मिळवणं, चांगले आर्थिक इन्क्रीमेंट मिळवायला, तसेच ज्यांचा व्यवसाय सरकारी क्षेत्राशी जोडलेला आहे, इम्पोर्ट एक्सपोर्टशी जोडलेला आहे, त्यांना विशेष लाभ मिळवण्यासाठी हे संपूर्ण वर्ष उत्तम राहील. काही मोठा आर्थिक उन्नतीचा काळ हा जून ते डिसेंबर या काळात येताना दिसतोय. हे नवीन वर्ष आपल्यासाठी आपल्या कुटुंबापासून, आपल्या जन्मभूमीपासून लांब राहून प्रगती करणारं राहत आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं याची आधी संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
हे जे कुंडली मार्गदर्शन आपण करतो ते फोनवरून केलं जात असल्यामुळे आपण अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहजरित्या ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. येऊया आपल्या विषयाकडे. हे वर्ष व्यवसायात नवीन अनुभव मिळवायला तसेच सरकारी उच्च अधिकारी वर्गाशी चांगले संबंध प्रस्थापित करायला आपल्याला उत्तम राहणार आहे. तसेच या वर्षात काही वडीलधारी मंडळींकडून नवीन कार्यात मदत मिळवायला, योग्य असा सल्ला घ्यायला, संबंध निर्माण व्हायला सुद्धा वर्ष अनुकूल आहे. आपल्यापेक्षा वयाने अनुभवाने मोठ्या असलेल्या व्यक्तींचं योग्य असं सकारात्मक मार्गदर्शन आपल्या आयुष्यामध्ये एखादा मोठा बदल, परिवर्तन घडून येण्याची सुंदर योग परिस्थिती निर्माण झालेली आहे. अवश्य याचा लाभ घेऊ शकता. हे वर्ष बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या नातेसंबंधातील अडचणी, प्रेमसंबंधातील अडचणी दूर व्हायला सुद्धा अनुकूलता दाखवत आहे. तर काही नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध, मैत्री संबंध निर्माण व्हायला मदतगार सुद्धा ठरणार आहे. तसेच गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या वर्षात सुरुवातीच्या काळात रवी ग्रहाच्या मित्र राशीमधून होत असल्यामुळे आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा सुख, समाधान, समृद्धी, आनंद निर्माण व्हायला मदत होईल. तर ज्यांच्या दाम्पत्य जीवनाची सुरुवात योग्य जोडीदारामुळे अडून राहिलेली आहे ती अडचण सुद्धा दूर व्हायला हे वर्ष शुभ परिणामकारक ठरणार आहे. अर्थात त्यासाठी विवाह इच्छुक मंडळीने जरा जास्त मेहनत मात्र आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी घ्यायची आहे, अवश्य घ्या. जी मंडळी राजकीय क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांनी मात्र अत्यंत सावध भूमिका आपल्या राजकीय विषयामध्ये मांडणं योग्य राहील. आपल्या संबंधातील काही गुप्त गोष्टी उगाच कुठेही बाहेर येणार नाहीत यासाठी विशेष काळजी जास्त प्रमाणात घ्यायची आहे. ज्यांचा जन्म 1, 10, 19, 28 या तारखांना झालेला आहे अशा मंडळींचा मुलांक 1 असल्यामुळे यांच्या एकंदरीत जीवनावर, जीवन पद्धतीवर रवीचा अंमल खूप मोठा असतो. त्यामुळे आपण मंडळींनी सूर्य उपासना वाढीकडे अधिक लक्ष देणं उत्तम राहील. यासाठी रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करणे, सूर्याच्या 12 नावांचं जप करणं किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप पूर्व दिशेला तोंड करून 12 वेळा उच्चारणं उत्तम राहतं. रविवारच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करणं हे शक्य नसेल तर नवग्रह स्तोत्राचे 12 पाठ करणं उत्तम राहील. तसे शक्य झाल्यास या दिवशी रविवारी गाईला गुळाचा घास देणं. तसेच आपल्या देवघरात किंवा वास्तूच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर सूर्य यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं आपल्यासाठी भाग्य आणि शुभकारक राहतं. आपल्यासाठीचा शुभ रंग आहे सोनेरी पिवळा, पिवळा, खाकी उत्तम समजला जातो. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या काही फाईल्स असतील, नोंदवह्या असतील, वाहन याचा रंग, तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांच्या रंगांमध्ये अवश्य आपण ह्या रंगाचा वापर करू शकता. पिवळा, सोनेरी आणि खाकी. म्हणजे आध्यात्मिक उपासना, साधना हे आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतं. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करत असतं.
अशीच मंडळी लक्ष्मीची उपासना आपण करतो ती म्हणजे आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची साधना उपासना मंत्रपाठ करतो ती म्हणजे जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना आणि त्यातलं तंत्र समजून घेण्यासाठी ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नरसोबावाडी जानेवारी 26, 27, 28 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप करून यात्रेची किंवा ह्या कार्यक्रमाची माहिती घेऊ शकता. संपर्क नंबर आहे 9892156163. फोन करणार असाल तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत संपर्क करू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याने आपण जी पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे सुद्धा जर आपल्याला घरपोच हवं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळे याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेली, सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपण मागणी जर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी हा होता मुलांक 1 ह्या संदर्भातला 2024चा हा पहिलाच व्हिडिओ की साधारणतः आपल्याला हे वर्ष कसं राहील. तसेच मंडळी आपण प्रत्येक राशीचे व्हिडिओ केलेले आहेत, वर्षाचे वार्षिक राशीफळ सांगणारे, अगदी मेष राशीपासून मीन राशीपर्यंत. ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोवाय असावा. धन्यवाद.